हा माझ्यासाठी सुवर्णक्षण आहे, सुषमा अंधारे. नमस्कार मंडळी, आज रक्षाबंधन, बहीण भावांच्या नात्याचा हा गोड सण. या रक्षाबंधनाचे निमित्त साधून सुषमा अंधारे यांनी उद्धव ठाकरे यांना राखी बांधली आहे आणि त्यांनी राखी बांधल्यानंतर हा माझ्यासाठी सुवर्णक्षण आहे असे म्हटले आहे. यावर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. भावाच्या संकटकाळात आई जगदंबेप्रमाणे भावाच्या पाठीशी उभे राहणारी खंबीर बहीण, शिवसेनेची वाघीण, खूप खूप शुभेच्छा असे म्हटले आहे. तर काहींनी बहीण भावाचे नाते जाती धर्माच्या पलीकडे जाऊन जपलात, उद्धव साहेब ताईला जपा असे म्हटले आहे. आदित्यला एक धाडसी आणि डेअरिंगबाज आत्या मिळाली, अभिनंदन, रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा असे सुद्धा काही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. पण यावर सुषमा अंधारे यांना खूप आनंद झालेला आहे. त्यांनी हा माझ्या जीवनातील सुवर्णक्षण असून हा माझ्या जीवनात कायम आठवणीत राहील असे म्हटले आहे. सुषमा अंधारे यांनी उद्धव ठाकरे यांना रक्षाबंधनाच्या निमित्तानं राखी बांधली आहे.